ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सांगली महापालिकेचा नऊशे एक्याऐंशी कोटी शिल्लकीचा अर्थसंकल्प सादर आयुक्त सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत दिली मान्यता सांगली मिरजाने कुपवाड शहर महानगरपालिकेचा सन दोन हजार तेवीस चोवीस सा नऊशे एक्याऐंशी कोटी शिल्लकीचा अर्थसंकल्पास आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत मान्यता दिली यंदाचे प्रशासकीय अंदाजपत्रक मंजूर करत असताना यामध्ये कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ करण्यात आलेली नाही आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या स्थायी सभेत मुख्य लेखा अधिकारी अभिजीत मेंगडे यांनी प्रशासकीय अर्थसंकल्प आयुक्त सुनील पवार यांच्याकडे सादर केला यावेळी नगर सचिव चंद्रकांत आडके उपस्थित होते या प्रशासकीय अर्थसंकल्पात ई बस सेवा पर्यावरणपूरक अंत्यविधी व्यवस्था करणे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे श्वान निर्मितीकरण व निवारा केंद्र उभारणे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणे खेळाडू दत्तक योजना राबवणे तृतीय पंथी यांच्यासाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी सक्षमीकरण योजना राबवणे मॉडेल स्मार्ट स्कूल योजना राबवणे पर्यावरण अहवाल तयार करणे ड्रोनद्वारे वृक्षगणना करणे ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण करणे सांगलीतील उत्पादनाचे जिओ टॅग करणे कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेसिंग लागू करणे सिटी सर्वे क्षेत्राचे सर्वेक्षण करणे सफाई कर्मचारी यांच्यासाठी मॉडेल हजेरी शेड बांधणे रणगाडा आणि शौर्य स्मारक उभारणे महापुरुषांचे पुतळे बांधणे आणि परिसर विकास करणे कणकचरा व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीनं करणं मनपाकडून प्रदर्शन केंद्र उभारणे शेरिणाला एस आय पी सहकारी तत्वावर पाणी उपसा योजना राबवणे मनपा हद्दीतील पाणीपुरवठा अठ्ठावन्न पंपाचे ऑडिट करणे राष्ट्रीय नदीकृत योजनेसाठी मनपा हिस्सा देणे माधवनगर रेल्वे ब्रिज अंडर पाससाठी निधी देणे पत्रकार भवन उभारणे अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी एस एम के सी क्लब उभारणे आदी प्रमुख योजना आणि संकल्प यासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे हा अंतरिम अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंजूर केला महानकरी मिरज